महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन आहे. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा आहे. पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना दिग्गज नेते यावेळी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांचा चाहूल आता लागू लागली आणि याच संदर्भात आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटानं मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तर यावेळी ठाकरे गटाचे दिग्गज नेते हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुसंवाद मेळावा जो आहे, कार्यकर्ता पदाधिकारी सुसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचा महाराष्ट्रभर दौरा होणार आहे. मात्र याची सुरुवात शिंदेच्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच ठाण्यातून होणार आहे आणि आज सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान या मेळाव्याला सुरुवात होईल. संजय राऊत असतील, भास्कर जाधव असतील, अनिल देसाई असतील किंवा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांसारखे दिग्गज नेते ठाण्यामध्ये आज येणार आहेत आणि ठाण्यामध्ये येऊन पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे शिंदेच्या बालेकिल्ल्यातला हा मेळावा कशा प्रकारे होतोय किंवा हे नेते ठाण्यामध्ये आल्यानंतर कशा प्रकारे तोप डागतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या कार्यकर्ता पदाधिकारी सुसंवाद मेळाव्याचं आयोजन ठाण्यातून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी शिंदेच्याच बालेकिल्ल्यात शक्ती प्रदर्शन होण्याची देखील शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता हा मेळावा अति महत्त्वाचा मानला जातोय. अंकिता.
निश्चित निश्चित कुणाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.